नमस्कार, आपण आलेलो आहे एकादश हिंद केसरी बकासुरच्या गोट्यावर. मोहिल शेठ, आजचा दिवसही तसंच खास आहे.
हो.
खर तर मी कालच येणार होतो, नारळी पौर्णिमा सण असतो.
हो.
अं, कोकणवासी असतील किंवा मुंबईवासी असतील, बकासुरचा एक विशेष प्रेम आहे त्यांच्यावर.
हो.
तर अं, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, आता काल अं, नारळ पौर्णिमा होती, आज रक्षाबंधन आहे.
हा. बऱ्याच जणांनी मी इथं लाईव्ह केलं होतं, तर बऱ्याच जणांनी विचारलं की बकासुरला कोण राखी बांधतं का?
बांधतात ना राखी त्याला.
बांधतात ना?
हो.
कारण अं, बऱ्याच जणांचा तो प्रश्न होता.
बांधलेली आहे राखी.
तुम्ही आज बांधलेली आहे का? हा.
बकासूर नावाची.
नावाचीच राखी बांधलेली आहे त्याला.
हो.
ती कोणी बांधलेली?
बहिणीने बांधली. बहिणीने.
हो का?
हो.
कारण बकासूरचं माता भगिनींचं फॅन फॉलोइंग खूप मोठं आहे आणि बऱ्याच जणांची इच्छा असते की त्याचं दर्शन झालं पाहिजे म्हणा, किंवा अनेकांची इच्छा असते की त्याची भेट झाली पाहिजे.
हो.
आणि आजचा दिवस खऱ्या अर्थाने रक्षाबंधनाचा दिवस असतो, बहीण भावाच्या नात्याचा दिवस असतो.
हो. हो.
काय सांगचाल आजच्या दिवसाविषयी?
नाही, सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याच्याकडून पण आणि माझ्याकडून पण.
हो. तुमचं रक्षाबंधन झालंय का कधी?
हो, झालं ना, सकाळी झालं.
सकाळी? कारण ते लाईव्ह मध्ये अनेक जण म्हणत होते की ते कुठे आहे, वैभव सर कुठे आहे? आता सध्या वैभव सर दिसत नाही.
ते जरा कामात बिझी आहे, त्यामुळे त्यांना मैदानावर जास्त यायला जमत नाहीये.
हा.
आहे रोज वाटेवर असतात, पण अं, त्यांचं थोडीशी दुसरी कामं चालू आहे, त्यामुळे ते काय मैदानावर येऊ शकत नाही आता, नाही का.
हम्म. बकासूर सध्या आता आरामावरतीच आहे. आता आपल्याला बकासूर मैदानात कधी दिसेल?
बारा तारखेला.
बारा तारखेला.
हो.
तुमचं आणि त्याचं बॉन्डिंग सगळ्यांनाच माहिती आहे. आणि आजचा हा दिवस पवित्र नात्याचा दिवस, रक्षाबंधनाचा दिवस, माझ्यातर्फे, तुमच्यातर्फे, या देवातर्फे सर्वांनाच रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. कालीच हेच होतं, नारळी पौर्णिमा काल होती, तो पण मोठा सण असतो त्याचं.
हो. काल पण मुंबईला जायचं होतं सणानिमित्त.
हा.
गेल्या वर्षी बी जमलं नाही, या वर्षी पण त्यांनी बोलवलं होतं, पण बैलाच्या पायाला दुखापत झाल्यामुळं बैल बाहेर काढता येत नाही आता.
हा. हा. मागच्या पायाला काहीतरी दोरी काचलेली आहे ना?
हो, दोरी कातलेली आहे. ते एक तर कवर होत जवळ झाल्याशिवाय बैल बाहेर काढायचं ना ते ठरवलं. ते बाहेर काढले की मग ते जखम वाढते ते नुसती.
पण तसंच त्यांनी एक नंबर केला होता ना आता काहीतरी मागच्या मैदानामध्ये.
नाही, जेव्हापासून का म्हणजे सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदान झालं ना, त्याच्या आदल्या दिवशी रात्री कापली होती दोरी.
हा. हम्म.
त्याच्यानंतर अं, सोन्या पन्नास पन्नास ला तसंच एक नंबर केला त्यांनी.
हा.
त्याच्यानंतर दोन तीन मैदान पळून आता परवा पण एक नंबर केला.
म्हणजे त्याचा रनिंग मध्ये फारसा फरक नाही पडत, पण काळजी घ्यावीच लागते.
नाही, ते दुखतंय, पण त्याचं कसं आहे, एकदा झुकला ना आणि खालून तो वळला ना, त्याच्यानंतर त्याच्या पायाला दुखापत असू नाही तर काय असू, त्याचं एकच असतं, आपल्याला जिंकायचंय.
हा. हम्म. हम्म. निकाल रेषेवरती जिंकायचं. पण कसं आहे, ते आरामा आरामावर असेल ते चांगलंच आहे. बारा तारखेला असं काहीतरी तुम्ही म्हणताय, त्यानुसार बाराचं नियोजन असेल त्याचं सगळ्यांना तर दिसेलच आणि.
हो पण हो, चांगलं.